2009 UPA सरकारची दुसरी टर्म, केंद्रामध्ये पंतप्रधान होते अर्थात मनमोहन सिंग आणि राज्यामध्ये सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती. पण 2009 ते 14 या काळामध्ये दोन्हीकडे म्हणजे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकारांवरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. केंद्रामध्ये 2G scam गाजला, कोल स्कॅम गाजला, इतर नेत्यांवरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले. आणि इकडे महाराष्ट्रामध्ये आदर्शचा घोटाळा आणि त्यानंतर सिंचन घोटाळा, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्यातल्या घोटाळ्यांचे आरोप यामुळं सगळं वातावरण कलुषित होऊन गेलं होतं. बऱ्याचशा नेत्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीची साथ सोडून थेट भाजपमध्ये उडी मारली होती. त्यामुळं 2014ला अर्थातच भाजपची दोन्हीकडे केंद्रात आणि राज्यात सत्ता आली. या काळामध्ये दोन्ही बाजूचे नेते जे होते ते एकमेकांशी संघर्ष करत होते. पण 2019ची निवडणूक येता येता सुद्धा बदलाचे काहीही वारे काँग्रेस राष्ट्रवादीतल्या नेत्यांना दिसत नव्हते आणि त्यामुळंच पुन्हा एकदा काँग्रेस राष्ट्रवादीतल्या नेत्यांनी पुन्हा एकदा भाजपच्या दारामध्ये किंवा भाजपमध्ये प्रवेशासाठी प्रयत्न सुरू केले. आणि त्यातलंच एक नाव होतं अर्थात सोलापूरचे मोठे नेते आणि अकलूज ज्यांच्या नावाने ओळखलं जातं ते म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील. विजयसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळेला म्हणजे 2014 ते 19 ते खासदार होते, तेही राष्ट्रवादीतून खासदार होते, माढ्याचे खासदार होते. त्यामुळेच 2019मध्ये काय होणार याची उत्सुकता होती. अर्थात 2019ची निवडणूक येता येता माढ्याचं तिकीट जे मिळालं ते रणजितसिंग नाईक निंबाळकरांना. आता रणजितसिंग नाईक निंबाळकर हे भाजपचे उमेदवार होते. तिथून खरं अपेक्षा होती मोहिते पाटलांना की आपल्याला तिकीट मिळेल अशी, पण त्यांना तिथं तिकीट मिळालं नाही. आणि त्याच वेळेला राष्ट्रवादीचे उमेदवार होते, अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात, ते संजय मामा शिंदे किंवा संजय शिंदे. अर्थात आपले जे माढ्याचे आमदार आहेत बबनदादा शिंदे, त्यांचे हे भाऊ. आता जेव्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर तिथं निवडणुकीला उभे राहिले तेव्हा वातावरण असं तयार झालं की हा एकूणच सगळा पट्टा काँग्रेस राष्ट्रवादीसाठी अनुकूल आहे. त्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोदींच्या सुनामीमध्ये, म्हणजे 14ला लाट होती, 19ची सुनामी होती, सुनामीमध्ये सुद्धा त्यांना साथ मिळणार का अशी चर्चा चालू झाली. मात्र विजयसिंह मोहिते पाटलांनी आणि रणजितसिंह मोहिते पाटलांनी त्यावेळेला तिथं सांगितलं की आम्ही एकट्या माळशिरस मतदारसंघातून 1 ते 1.25 लाखाचं लीड भाजपला देऊ. हे ऐकून राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते संजय मामा शिंदे हे चवताळले. ते म्हणाले की एवढ्या मोठ्या लीडची अपेक्षा तुम्ही करताय, पण जर तुम्ही 1 लाखाच्या वरचं लीड दिलं तर मी माझी मिशी काढेन, असं त्यांनी जाहीर भाषणात सांगितलं. आणि त्यानंतर निवडणुकीचा निकाल लागला. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना 5,86,314 मतं पडली, त्यांना एकूण 48% मतं पडली आणि ते विजयी झाले. अर्थात संजय मामा शिंदे यांना सुद्धा 5 लाख मतं पडली, 41% मतं त्यांनी सुद्धा घेतली. मात्र माळशिरस मतदारसंघ, ज्या मतदारसंघामधून 1 लाखाचं लीड कमी केलं होतं मोहिते पाटलांनी, तिथं त्यांनी जवळपास 1.25 लाख मतांचं लीड दिलं भाजपला. अर्थात हा इतिहास यासाठी सांगायचा कारण की पुन्हा एकदा 2024चं गणित मांडण्याची वेळ आलेली आहे. नमस्कार, मी अभिजित करंडे, गणित लोकसभेचं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माढा हा तसा नौखा मतदारसंघ आहे. नौखा मतदारसंघ म्हणण्याचं कारण हे की या मतदारसंघाची रचनाच झाली किंवा निर्मितीच झाली ती 2008 साली डिलिमिटेशननंतर. डिलिमिटेशननंतर ज्या वेळेला हा मतदारसंघ तयार झाला त्यावेळेला या मतदारसंघामध्ये पहिली निवडणूक लोकसभेची पार पडली ती 2009ला आणि 2009ला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी इथून निवडणूक लढवली. तेव्हा बारामतीमधून लोकसभेच्या खासदार म्हणून सुप्रिया सुळे यांनी निवडणूक लढवली होती आणि माढ्यामधून शरद पवारांनी लढावं असा आग्रह राष्ट्रवादीतल्या काही लोकांनी धरलेला होता. आणि जर एकूणच केंद्रातलं वातावरण बघता जर कोएलिशन गव्हर्नमेंट झालं आणि जर मोठ्या प्रमाणावरती प्रादेशिक पक्षांचे जागा निवडून आल्या तर शरद पवारांना पंतप्रधान पदासाठी संधी मिळेल अशा पद्धतीची त्यावेळेला एक हकाटी पिटण्यात आली होती राष्ट्रवादीच्या नेतृत्वाकडून आणि त्यामुळे राष्ट्रवादीचं नेतृत्व इथून लढत होतं. आता राष्ट्रवादीनं 2009मध्ये जेव्हा इथं लढाई लढली तेव्हा भाजपचे उमेदवार होते सुभाष देशमुख, जे माजी मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत भाजपचे 2014 ते 19 या काळामध्ये. आणि मग सुभाष देशमुख यांनी पवारांच्या विरोधात शड्डू ठोकला. मात्र शरद पवार निवडणूक लढत असल्यामुळं तिथं त्यांना 5,30,000 मतं मिळाली, म्हणजे जवळपास 57% मतं शरद पवार यांना मिळाली आणि भाजपच्या सुभाष देशमुख यांना 2,16,000 मतं मिळाली, म्हणजे त्यांच्या निम्मी जवळपास 23% मतं मिळाली. बाकी राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर सुद्धा त्यावेळेला इथून लढलेले होते. महादेव जानकर यासाठी लढलेले होते कारण तो अख्खा मतदारसंघाचा माढ्याचा जो पट्टा आहे त्यामध्ये बहुतेंश करून म्हणजे मोठ्या प्रमाणावरती धनगर मतं खूप आहेत, तर त्यांनासुद्धा जवळपास 1 लाख म्हणजे 98,000 मतं मिळाली होती, 10% मतं त्यांनी घेतलेली होती. आता या सगळ्याचा इतिहास जर बघितला तर एकूण 2024चं गणित काय असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर पहिलं तर की या मतदारसंघाचे जे एकूण विधानसभा मतदारसंघ आहेत त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कुठले कुठले मतदारसंघ येतात याच्यामध्ये, तर करमाळा येतो, माढा येतो, सांगोला येतो, माळशिरस येतो. हे 4 मतदारसंघ जे आहेत हे सोलापूर जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत आणि सातारा जिल्ह्यातले 2 मतदारसंघ सुद्धा येतात, त्यातला एक आहे माण आणि दुसरा आहे फलटण. आता जर आपण बघितलं तर 2014 पर्यंत या अख्ख्या मतदारसंघाची जी रचना आहे तिथल्या बहुतांश ठिकाणी काँग्रेस NCPचं वर्चस्व होतं. मात्र 2014 नंतर स्थिती बदललेली आहे. करमाळ्यामधून जरी संजय मामा निवडून आले असले तरी ते सध्या अजित पवारांसोबत आहेत, त्यामुळं ती तशी जागा महायुतीकडे असल्याच्या सारखीच आपल्याला म्हणावी लागेल. माढ्यामधून बबनदादा शिंदे आहेत तिथे, ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहेत. त्यांची भूमिका अजूनही लक्षात आलेली नाही आहे, पण ते बहुतांश अजित पवारांसोबत असल्याचं दिसतंय. सांगोल्यामधून शहाजीबापू पाटील आहेत. शहाजीबापू पाटील हे पहिल्यांदाच विधानसभेचे आमदार झाले. त्यांनी गणपतराव देशमुख यांच्या नातवाचा पराभव केला तिथे. गणपतराव देशमुख यांच्यामुळे त्यांना कधीही तिथून आमदार होण्याचं स्वप्न त्यांचं गणपतराव हयात असेपर्यंत त्यांना साध्य करता आलेलं नव्हतं. त्यामुळे तशा अर्थी सांगोला हा मतदारसंघ हा तसा शेतकरी कामगार पक्षाचा किंवा सेक्युलर मतांचा, काँग्रेसी विचारांचा मतदारसंघ आहे. माळशिरसमध्ये यावेळेला राम सातपुते निवडून आले, अर्थात ती कमाल ही मोहिते पाटील कुटुंबाची आहे. फलटणमध्ये दीपक चव्हाण निवडून आले, ती राष्ट्रवादी काँग्रेसची जागा आहे. मात्र या ठिकाणी त्यावेळेला रामराजे नाईक निंबाळकर यांची ती कमाल आहे, कारण तो राखीव मतदारसंघ आहे. आणि माणमधून जयकुमार गोरे जे आधी काँग्रेसमध्ये होते, जे त्यांनी भाजपमध्ये उडी मारलेली आहे, ते निवडून आलेले आहेत. आता मग 2024ला काय गणित आहेत, तर आपल्याला बघायला लागेल की 2024मध्ये या मतदारसंघाची डेमोग्राफी काय आहे, म्हणजे भौगोलिक रचना काय आहे, ऐतिहासिक रचना काय आहे, सामाजिक रचना काय आहे, जातींची गणितं काय आहेत, आणि मग आपल्याला त्याकडे लक्ष द्यावं लागेल. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हा बहुतांश दुष्काळी मतदारसंघ आहे. म्हणजे माण असेल, फलटणचा काही भाग असेल, माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा यातला बहुतांश भाग हा दुष्काळी आहे. मात्र करमाळ्याचा काही भाग, माढ्याचा काही भाग आणि सांगोल्याचा थोडासा भाग, सांगोल्याचा अगदीच थोडा भाग हा पाणीपट्टा आहे, म्हणजे तिथं ऊस, डाळिंब यासारखी पिकं घेतली जातात. आता करमाळा आणि माढ्यामध्ये जरी थोडं पाणी असलं आणि तिथं ऊसाची शेती होत असली तर तिथला शेतकरी जो आहे तो सधन आहे. मात्र सांगोल्यामधला शेतकरी काही तसा हे नाही आहे, तोही सधन शेतकरी आहे, कारण तिकडे मोठ्या प्रमाणावरती आपल्याला कल्पना आहे की डाळिंबाची शेती होते आणि डाळिंबाचं एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणावरती सांगोल्यातून सुद्धा होतं, त्यामुळे सांगोला सुद्धा तसा सधन मतदारसंघ आहे. या दुसऱ्या मतदारसंघामध्ये फलटण, अर्धा फलटण हा सधन मतदारसंघ आहे. ऊसाची शेती होते, कारखाने आहेत, उद्योग आहेत, फलटणची MIDC आहे, जवळ शिरवळची MIDC आलेली आहे, लोणंदची MIDC आहे, त्यामुळे तो सगळा पट्टा जो आहे तो सधन आहे. पण माण हा पूर्ण मतदारसंघ जो आहे तो दुष्काळी आहे, त्यामुळे असं मिक्स कल्चर असलेला हा मतदारसंघ आहे. आता दुसरा मुद्दा जो आहे तो या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती OBC मतं आहेत. ती OBC मतं ही बहुतांश करून ही धनगर समाजाची मतं मोठ्या प्रमाणावरती आहेत. 1 लाखापेक्षा जास्त मतं इथली धनगर समाजाची मतदान असलेला हा मतदारसंघ आहे. दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती मराठा डॉमिनेटेड मतदारसंघ राहिलेला आहे आणि तिसऱ्या बाजूला म्हणजे मायनॉरिटीज, SC ST यांचासुद्धा एक मोठा चंक या मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे हा मतदारसंघ तसा हा मिक्स कल्चर असलेला मतदारसंघ आहे. आता तिसरा पार्ट जर बघितला तर राजकीय वर्चस्व कोणाचं होतं आजवर या मतदारसंघामध्ये, तर तशा अर्थी जर बघितलं आपण तर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भाजप यांची समान सत्ता या मतदारसंघामध्ये होती. म्हणजे शिवसेनेचे शहाजीबापू पाटील असतील, राम सातपुते भाजपचे निवडून आलेले होते आणि जयकुमार गोरे, हे 3 जागा ज्या होत्या त्या महायुतीच्या बाजूच्या जागा होत्या. आणि दुसरीकडे संजय मामा शिंदे असतील, बबनराव शिंदे असतील किंवा दीपक चव्हाण असतील, तर हे एका परीनं राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या बाजूचे मतदार होते. मात्र या वेळेची परिस्थिती बघता राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली आहे, शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, त्यामुळं आत्ता पूर्ण माढ्यामध्ये जर आपण म्हटलं तर शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या महायुतीचं, म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीचं वर्चस्व असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण करमाळ्यामध्ये संजय मामा शिंदे अजित पवारांसोबत आहेत, बबन शिंदेसुद्धा त्यांच्यासोबत असण्याची शक्यता जास्त आहे, शहाजी बापू तर एकनाथ शिंदेसोबत आहेतच, राम सातपुते भाजपचेच आहेत, जयकुमार गोरे भाजपचेच आहेत आणि रामराजे नाईक निंबाळकर यांनीसुद्धा अजित पवारांसोबतच ते त्यांची भूमिका असेल अशा पद्धतीचे सिग्नल दिलेले आहेत. त्यामुळं हा पूर्ण मतदारसंघ, माढ्याचा मतदारसंघ जो आहे तो एका प्रकारे महायुतीच्या बाजूने आहे. आता दुसरा महत्त्वाचा भाग जर इथं काय असेल तर तो आहे की मग इथं होणार काय. त्याचं कारण आहे की मग आता इथं एकतर जे निवडून आलेले खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यांचं इथं वर्चस्व आहे. त्यांच्या या पट्ट्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पाण्याविषयी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं त्यांच्याबद्दल फार मोठी नाराजी आहे अशी काही भाग नाही आहे. दुसरा महत्त्वाची बाब म्हणजे त्यांचे परंपरागत विरोधक जे होते त्यांच्या विरोधात ज्यांनी 5 लाख मतं घेतलेली होती ते संजय मामा शिंदेच अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळं ते आता त्यांना प्रबळ विरोधक तिथे आहे का, तर हा प्रश्न एक उद्भवतो. त्यामुळे प्रबळ विरोधक तिथं आत्ता सध्या उपस्थित नाही आहे किंवा दिसत नाही आहे. आणि तिसरा महत्त्वाचा भाग की मग शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस यांचा कोण उमेदवार असणार याच्यावरती बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. आणि त्यामुळंच या सगळ्या मतदारसंघाकडं एक सगळ्यांचं कुतूहलपूर्ण वैशिष्ट्य असलेल्या या मतदारसंघाकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावरती धनगर मतं असल्यामुळे याआधीसुद्धा रासपनं इथं आपली ताकद आजमावून बघितलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये तशा अर्थी त्यांना मोठा प्रभाव पाडता आलेला नाही आहे. 2019च्या निवडणुकांमध्ये जर आपण बघितलं तर वंचित बहुजन आघाडीच्या विजयकुमार मोरे यांनी इथं 51,000 मतं घेतलेली होती. त्यामुळं तीसुद्धा लाट आता वंचित बहुजन आघाडीची तिथं दिसत नाही आहे फारशी. आणि मोठ्या प्रमाणावरती काँग्रेस NCP सोबत असलेले जे चेहरे आहेत ते आता विरुद्ध बाजूला उभे राहिल्यामुळं शरद पवार असतील किंवा Uddhav thackeray असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील त्यांना इथं उमेदवार शोधण्यापासूनची कसरत जी आहे ती पार पाडावी लागणार आहे. त्यामुळं वरवर करणी हा मतदारसंघ भाजपला थोडंसं झुकतं माप असलेला दिसत असला तरीसुद्धा इथल्या आजूबाजूच्या मतदारांनी कायमच शरद पवारांच्या विचारांना किंवा काँग्रेसच्या विचारांना साथ दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे जयकुमार गोरे आधी काँग्रेसमध्ये होते, ते भाजपमध्ये गेले, 2019च्या लाटेमध्ये ते निवडूनही आले. त्यामुळं तो मतदारसंघ याआधी पूर्णवेळ राष्ट्रवादीच्या ताब्यात होता. म्हणजे आपल्याला कल्पना आहे की सदाशिव पोळ हे तिथले विधान परिषदेचे आमदार होते आणि त्यांच्या जवळपासचीच कोणीतरी व्यक्ती माणचा आमदार होत होता आणि हा मतदारसंघ बराच काळ राष्ट्रवादीकडे राहिला होता. फलटणमध्ये तर नाईक निंबाळकर यांचं वर्चस्व आहे, त्यामुळे तोही मतदारसंघ राष्ट्रवादीकडे होता. माळशिरस जो होता तो पूर्णतः मोहिते पाटलांच्या ताब्यात होता.
करमाळा जो होता तो पूर्णतः करमाळा माढा या मतदारसंघावरती मिक्सली, म्हणजे माढामध्ये तर कायम शिंदे गटाचं वर्चस्व राहिलं बबन शिंदे यांचं, आणि करमाळ्यामध्ये काही काळ बागल आणि इतर सहकारी जे आहेत ते निवडून येत राहिलेले आहेत. त्यामुळं मोठामोठी या मतदारसंघावरचा जो प्रभाव आहे तो काँग्रेस राष्ट्रवादीच्या विचारांचा आहे. मात्र गेल्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल घडलेले आहेत. त्यामुळं मतदारसंघातले नेते जे आहेत ते एका बाजूला म्हणजे शिवसेना भाजपच्या बाजूला आहेत. मात्र मतदारांचा कौल काय आहे हे या 2024च्या निवडणुकीत खऱ्या अर्थानं पाहायला मिळेल. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही काळामध्ये मोठे बदल घडलेले आहेत. आता याच भागामध्ये कारखान्याचे प्रश्न, शेतीचे प्रश्न आहेत, ऊसाच्या दराचे प्रश्न आहेत, दुष्काळी यावर्षी पाऊस झालेला नाही आहे, त्यामुळे दुष्काळाला तोंड द्यावं लागतंय मोठ्या प्रमाणावरती सांगोला, माण आणि खटावमधल्या बऱ्याचशा भागाला. त्यामुळे त्यांचा प्रतिसाद कसा राहणार आहे हे सुद्धा बघावं लागणार आहे. मोठी इंडस्ट्री लोणंद आणि फलटण या परिसरामध्ये जरी आली असली तरी पलीकडे सांगोला असेल, करमाळा असेल या भागामध्ये काही मोठी इंडस्ट्री माळशिरसमध्ये उभी राहू शकलेली नाही आहे. माणमध्ये सुद्धा काही मोठी इंडस्ट्री उभी राहू शकलेली नाही आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती बेरोजगारीचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे. मात्र हे सगळे मुद्दे असले तरी दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाचा असेल, राम मंदिराचा असेल हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. मात्र या दोन मुद्द्यांची जरी टक्कर झाली तरी उमेदवार कोण असणार याच्यावरतीच माढा लोकसभा मतदारसंघ कोण जिंकणार याचं गणित ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यासोबतच बेल आयकनवरती क्लिक केलं तर आपल्याला सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.